तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. तर तुम्ही गौप्यस्फोट पाहिले असतील, तुम्ही काही बॉम्बस्फोट पण पाहिले असतील आणि गौप्यस्फोटानं, बॉम्बस्फोटानं हे जे काही भारतीय राजकारण आहे हे रंगत चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अधिकच रंगत आलेली आहे की आपली भारतीय Lokshahi धोक्यात आलेली आहे काय. आता ही जी काही ओरड आहे ही काही आत्ताची नाही आहे. एक 10 वर्षापासून अशाच पद्धतीचं ओरडलं जात आहे की भारतीय Lokshahi धोक्यात आलेलं आहे, संविधान धोक्यात आलेलं आहे, भारतीय Lokshahi आता हुकुमशाहीकडे वाटचाल करते आहे. अशा पद्धतीचं आरडओरड हे अनेक वर्षापासून सुरू आहे. आता त्याच्यात नवीन भर पडलेली आहे की भारतीय Lokshahi धोक्यात आलेली आहे आणि भारतीय लोकांनी केलेलं मतदान हे चोरलं जात आहे. आपल्या मतावरच काही लोक डल्ला मारतायत आणि ते लोक मताची चोरी करण्यासाठी निवडणूक आयोग एखाद्या पक्षाला मदत करतो आहे. म्हणजे RahulGandhi यांनी जी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जे काही उदाहरणासह आणि काही डाट्यासहित विश्लेषण केलं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी मुद्दे माध्यमासमोर मांडलेले आहेत आणि निवडणूक आयोगासमोर काही प्रश्न निर्माण केलेले आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोगानं व्यवस्थित दिली गेली पाहिजेत. ज्या पद्धतीचे गंभीर आरोप त्यांनी केलेले आहेत त्याचं खंडनही त्यांनी केलं गेलं पाहिजे आणि निवडणूक आयोगानं RahulGandhi यांनी जी काही माहिती मागवलेली आहे ती माहिती सुद्धा निवडणूक आयोगाने दिली गेली पाहिजे. विरोधी पक्षनेते RahulGandhi यांनीच मागवलेली माहिती दिली गेली पाहिजे असं नाही, तरी हा भारतीय नागरिकांनी कुणीही जरी ती माहिती मागवली तरी सुद्धा निवडणूक आयोगाने ती दिली गेली पाहिजे. पण निवडणूक आयोग हे CCTV footage आता नष्ट करत आहे, डिजिटल जी काही यादी आहे ती आता देत नाहीये. तर अशा पद्धतीचे धोरण भूमिका निवडणूक आयोगाने घेतल्यामुळे निवडणूक आयोग सुद्धा संशयाच्या दाट धुक्यामध्ये अडकलेला आहे. आणि RahulGandhi पहिल्यांदाच आरोप केलेले होते की निवडणूक आयोग आणि भाजपा यांनी संगनमत करून काही मतांची चोरी केलेली आहे आणि अनेक मतदार याद्यामध्ये घोळ करून ठेवलेला आहे आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा भारतीय जनता पार्टीला होईल असे प्रयत्न केलेले आहेत. ज्या पद्धतीने RahulGandhi यांनी प्रश्न निर्माण केले, कदाचित डायरेक्ट ते त्याचा प्रत्यक्ष फायदा भारतीय जनता पार्टीला झाला नाही याचे पुरावे सुद्धा RahulGandhi देऊ शकलेले नाही. म्हणून त्यांनी एक विधान केलेलं होतं की भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोग यांच्या संगनमतानं लोकांच्या मताची चोरी करून काही सरकारं बनलेली आहेत, काही लोक सत्तेत आलेले आहेत. जेव्हा अशा पद्धतीनं संगनमत हा शब्द वापरला गेला तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या लोकांना तटस्थ भूमिका घेतली पाहिजे होते आणि निक्षून सांगायला पाहिजे होते की निवडणूक आयोग हे स्वायत्त संस्था आहे, ती तिच्या कार्यशैली पद्धतीनं काम करते आहे. त्याच्या कामकाजामध्ये कुठल्या प्रकारचा प्रभाव भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या सरकारनं, कुठल्याच नेत्यानं, कुठल्याच व्यक्तीनं टाकण्याचा प्रयत्न केलेला नाही. कारण निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे आणि ती निवडणूक घेते आहे आणि अधिक निवडणूक पारदर्शक करण्यासाठी जे जे करता येईल ते निवडणूक आयोगाने करावं आणि जे काही RahulGandhi आहेत यांचे प्रश्नाचे उत्तर सुद्धा त्यांनी द्यावेत की जे करून राहुल गांधीच्या वक्तव्यामुळे, केलेल्या आरोपामुळे लोकांमध्ये अविश्वास निर्माण झालेला आहे. कारण अविश्वासाचे जे काही ढग जमा झालेले आहेत त्या अविश्वासाचे ढग फक्त निवडणूक आयोग व्यवस्थित स्पष्टीकरण देऊन, उदाहरणं देऊन, त्याचे पुरावे देऊनच दूर करू शकतो. भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी राहुल गांधींची टिंगलटवाळी करून, स्पष्टीकरण देऊन जे काही निवडणूक आयोगाचे संशयाचे दाट धुके निर्माण झालेले आहेत ते दूर होणार नाहीत. अधिकाधिक निवडणूक आयोग संशयाच्या भोवऱ्यात सापडत जाईल, लोकांमध्ये निवडणूक आयोगाविषयी अविश्वास निर्माण केला जाईल. भारतीय जनता पार्टीचे जे काही प्रवक्ते आहेत, जे काही नेते येत आहेत, त्यांनी थोडंसं गप्प राहणं पसंत केलं पाहिजे, तटस्थ भूमिका घेतलं पाहिजे आणि निवडणूक आयोगानं त्याची स्पष्टीकरण दिले गेले पाहिजे. जर RahulGandhi यांनी जे काही आरोप केले आहे त्याच्यामध्ये काही तथ्य नसेल, जर त्यांनी केलेले प्रश्न उपस्थित केले प्रश्न जर चुकीचे असतील तर RahulGandhi यांचं या देशामध्ये हसं होणार आहे आणि एक प्रकारे त्यांची राजकीय आत्महत्याच ठरणार आहे. पण भारतीय जनता पार्टीकडे इतका संयम असेल असं वाटत नाही, कारण भारतीय जनता पार्टीचे जे काही नेते आहेत, जे काही प्रवक्ते आहेत, ते डायरेक्ट RahulGandhi यांना ट्रोल करून तेच स्पष्टीकरण देत पाहत आहेत आणि अनेक ते राहुल गांधीच्या एकंदर त्याच्यावर प्रश्न निर्माण करतायत. RahulGandhi यांना ते उत्तर देत आहेत. वास्तविक पाहता त्यांनी हे जे काही प्रश्न आहेत, जे काही गंभीर आरोप केलेले आहेत, हे जे काही आरोप आहेत हे निवडणूक आयोगाला केलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या लोकांना ते तटस्थ राहिलं पाहिजे. कारण राहुल गांधींनी एक शब्द वापरला आहे की संगणमतानं, म्हणजे संगणमतानं मताची चोरी केली गेलेली आहे किंवा मताच्या याद्या ज्या आहेत त्याच्यामध्ये घोळ करण्यात आलेला आहे. आणि संगणमतानं म्हणल्यानंतर भारतीय जनता पार्टीने अशा पद्धतीचे वक्तव्य केले गेले नाही पाहिजेत की जे करून निवडणूक आयोगाला त्यांची मदत होईल किंवा निवडणूक आयोगाला त्याचा पाठिंबा दिला गेला जाईल. कारण निवडणूक आयोगाने स्वतः खुद्द होऊन स्पष्टीकरण दिले गेले पाहिजेत, लोकांसमोर सर्व जे काही त्याचे उत्तराचं स्पष्टीकरण दिले गेले पाहिजेत, पण ते निवडणूक आयोग पण ते करत नाही. CCTV footage असतील, त्याच्यानंतर जे काही डिजिटल जी काही मतयादी असतील त्या सुद्धा दिल्या गेल्या पाहिजेत, पण निवडणूक आयोग ते सुद्धा करणार नाही. RahulGandhi विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनी ती मागणी केलेली आहे आणि जेव्हा ते अशा विरोधक जेव्हा असा काही प्रश्न तयार करतात, अर्थातच तिथं अविश्वासाचं वातावरण तयार होतं आणि गडद धुका दूर सारण्यासाठी जास्तीत जास्त सत्याचा प्रकाश म्हणजे सत्य उजेडात आणून दिलं गेलं पाहिजे, जे करून अविश्वासाचे काही डाग म्हणजे गडद धुके आहेत ते दूरच गेले गेले पाहिजे, पण ते होताना दिसत नाही. आता RahulGandhi यांनी संभ्रम तयार केले होते देशामध्ये, यात हे कमी पडले होते म्हणून की काय, शरदचंद्र पवार यांनी सुद्धा काही गौप्यस्फोट केले.
आणि ते गौप्यस्फोट असे होते की माझ्याकडं विधानसभेच्या निवडणुकापूर्वी दोन व्यक्ती आलेल्या होत्या की त्या अनोखे व्यक्ती होत्या, मी त्यांना ओळखत नव्हतो आणि त्यांनी मला असा दावा केला की तुम्ही 288 पैकी आम्ही तुम्हाला 160 जागेपर्यंत महाविकास आघाडीला नेऊन ठेवू शकतो, कारण आमच्याकडं तशा पद्धतीची काही गोष्टी आहेत किंवा तशा पद्धतीचे काही ट्रिक्स आहेत, आम्ही ते करू शकतो, अशा पद्धतीचा विश्वास त्यांनी शरद पवार यांना देण्याचा प्रयत्न केला. पण माझा निवडणुकावर विश्वास होता, अशा पद्धतीचं काही करता येऊ शकत नाही, अशी लोक येत असतात, बोलत असतात, म्हणून मी तितकं गांभीर्याने घेतलं नाही. पण RahulGandhi यांनी जेव्हा निवडणूक आयोगाचा सर्व कारभार समोर मांडला आणि काही उदाहरणं समोर मांडली, त्याची काही स्पष्टीकरण पुराव्यासह सादर केली, तेव्हा निश्चितच मला सुद्धा त्या दोन व्यक्ती ज्या काय बोलत होत्या म्हणजे बोलल्या त्याच्याविषयी मला तथ्य वाटू लागलेलं आहे. कारण अशा पद्धतीचं करता येऊ शकतं आणि भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोग यांनी संगनमतानं खरंच काही गोष्टी केल्या आहेत का नाही हा खरंच प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य शरद पवारांनी सुद्धा केलं. अर्थात हा त्यांचा गौप्यस्फोट होता. RahulGandhi यांचा जो काही बॉम्बस्फोट होता, हा गौप्यस्फोट आणि बॉम्बस्फोटानंतर जे काही देशामध्ये वातावरण तयार झालं ते फारच गंभीर झालेलं आहे. कारण लोकांना म्हणजे ज्यांनी आपली मतं केली ते आपली मतच चोरीला जात आहेत असं वाटायला लागलेलं आहे. आणि याचे सारे स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं पण दिले गेले पाहिजे. ते राहुल गांधींना शपथपत्र मागतायत आणि शपथपत्र मागल्यानंतर आम्ही चौकशी करू. जेव्हा आपल्या विश्वासार्हतेच प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे तेव्हा स्वतः आपण होऊनच तिची काही चौकशी केली गेली पाहिजे, ते सत्य उजाडात आणलं गेलं पाहिजे. आणि RahulGandhi यांनी जे काही खोटं बोललं आहे, जे काही तथ्यहीन आरोप केले आहेत, त्यांचेच दात घशात घातले गेले पाहिजे. ही निवडणूक आयोगाला संधी आहे, पण निवडणूक आयोग तसं करताना दिसणार नाही. कारण अनेक 5-6 वर्षापासून अनुभव आहे की निवडणूक आयोग सुद्धा आपल्या भोवती अनेकदा संशयाचा दाट धोके निर्माण करून घेत आहे. तर निवडणूक आयोग आणि भाजप यांचं काही संगनमत आहे का? असं जर पाहिलं तर 5-6 वर्षापासून हा जो काही संशय आहे किंवा असा जो काही आरोप केला जातो आहे तो अधिक बळावत चाललेला आहे असं दिसत आहे. त्याचे स्पष्टीकरण खरं तर भारतीय जनता पार्टीने पण दिली गेली पाहिजे होते आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने सुद्धा दिली गेली पाहिजे होते. पण तशा पद्धतीचे स्पष्टीकरण भारतीय जनता पार्टीने दिली गेली नाही, निवडणूक आयोगाने ती दिली गेली नाही. ज्या पद्धतीने पक्ष फोडले गेले, पक्ष फोडून नंतर जे काही फुटीर गट आहे त्यांना पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचे नाम देण्यात, शीर्षक देण्यात आली. ज्या पद्धतीने इथं महाराष्ट्रामध्ये सरकार बनलं गेलं आणि ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये अनेक घटनांचे म्हणजे भंग करण्यात आला, ज्या पद्धतीनं लोकांनी विरोधकांनी त्याचे आरोप केले गेले त्याचे स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिले गेले नाही. आणि जेव्हा महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आली होती ती सुद्धा जी काही कारणं देऊन निवडणुकांना पुढे ढकलली ती सुद्धा संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडली होती. त्याची जी काही कारणं दिली गेली ती सुद्धा लोकांना पटणारी नव्हती, ती सुद्धा संशयित होती. म्हणजे सालोन साल त्याच महिन्यामध्ये इथं महाराष्ट्रामध्ये निवडणुका होतात, पाऊस असेल, गणेशोत्सव असेल, नवरात्रोत्सव असेल, उत्सवाचं आणि पावसाचं कारण देऊन तुम्हाला निवडणूक पुढे ढकलता येणार नाहीत, कारण सालोन सालो अशाच ह्याच महिन्यामध्ये त्याच मोसमामध्ये आपण निवडणुका घेतो आहोत. अशी कारणं देऊन तुम्ही निवडणुका पुढे ढकलल्या करून लाडकी बहीण योजनेचा भारतीय जनता पार्टीला फायदा होऊन म्हणून निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या, अशा पद्धतीचा आरोप विरोधकांनी केला होता. त्याचे स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिले गेले नाही आणि अशा पद्धतीचा दुसऱ्या एखाद्या पक्षाला त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचं कृत्य आपण सातत्याने करत राहिलो तर खरंच निवडणूक आयोग हा संशयाच्या भोवऱ्यामध्ये अधिक फसत जाईल आणि RahulGandhi यांना ट्रोल करून त्यांची टिंगलटवाळी करून हे प्रश्न आपल्याला दुर्लक्षित करून जमणार नाहीत. अर्थात हे नक्कीच आहे की RahulGandhi याच्यामध्ये राजकारण करणार आहेत आणि ते जर राजकारण करत असतील, ते जर खोटे बोलत असतील तर आपण सत्य उजेडात आणून त्यांचेच घास त्यांचेच दात त्यांच्या घशात घातले गेले पाहिजेत, त्यांना तोंडावर पाडलं पाहिजे. हे काम निवडणूक आयोगाला केलं गेलं पाहिजे, कारण निवडणूक आयोगाला मोठी संधी आहे आणि भारतीय जनता पार्टी लोकांना सुद्धा तटस्थ राहिलं पाहिजे आणि RahulGandhi यांना सुद्धा ट्रोल करून जे काही भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोगांचं जे संगनमत आहे, हे जो काही आरोप केला जातो त्या आरोपाच्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये अधिक त्या निवडणूक आयोगाला गुरफटलं गेलं नाही पाहिजे. ते धोके जे काही संशय निर्माण झालं आहे ते अधिक दाट केलं गेलं नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.